पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती महामंडळाच्या जयंती उत्सव अध्यक्षपदी अमर हाळी यांची निवड करण्यात आली.
सालाबादप्रमाणे यंदाही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती महामंडळाची वार्षिक सभा शिवस्मारक सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या सभेत मध्यवर्ती महामंडळाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उत्सव अध्यक्षपदी अमर हाळी यांची तर कार्याध्यक्षपदी मनीषा माने यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून सोपान खांडेकर, शर्मा हंडे, जयदीप देवकते, मिरवणूक प्रमुख योगेश तरंगे, पवन पाटील, अजय रुपनर, महेश कोळेकर यांची तर सचिवपदी प्रेम सलगर आणि विघ्नेश सोलनकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. या सभेला मध्यवर्तीचे विश्वस्त तथा मार्गदर्शक चेतन नरोटे, शैलेश पिसे, महेश गाडेकर, अर्जुन सलगर, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब वाघमोडे, बिपिन पाटील, नवनाथ बन्ने, अक्षय सलगर यांची प्रमुख उपस्थिती होती. या सभेत मध्यवर्ती महामंडळानं सोलापुरातील अहिल्यादेवी पुतळ्याजवळील झालेल्या अतिक्रमणाबद्दल महापालिकेचा जाहीर निषेध केला आणि तात्काळ अतिक्रमण काढण्यासाठी ठराव पास झाला. त्याचप्रमाणे जयंती उत्सव साजरा करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून ऑनलाईन परवानगी मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या सभेची प्रस्तावना महेश गाडेकर यांनी तर आभार गणपा कटरे यांनी मानले.
प्रत्येक मंडळाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. प्रत्येक मंडळाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या मध्यवर्ती मंडळाच्या वतीने सोडवल्या गेल्या पाहिजेत.
अर्थानं राजमातेंचे विचार आपण समाजामध्ये एक अतिशय प्रेरक असे विचार आहेत. आज 299व्या जयंतीनिमित्त आज जी काही मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं बैठक संपन्न होत आहेत, खऱ्या अर्थानं माझं एक बैठकीच्या माध्यमातून एक आव्हान आहे की फक्त डॉल्बी किंवा इतर काही उत्सवापेक्षा व्याख्यान असेल, रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल किंवा अहिल्यादेवींच्या विचाराची जयंती या ठिकाणी करावी असं मी आजच्या मीटिंगच्या वेळेस जाहीर करतो.
त्या मिरवणुका काढत असताना बऱ्याचशा मंडळांना परमिशनची अडचण येते. मग प्रत्येकजण काय, कोण मेंबरला फोन करते, कोण आम्हाला करते, कोण अर्जुन दादांना करते, कोण अनिकेत दादांना करते. पण माझी एक विनंती आहे की आपल्या शहरामध्ये जेवढ्या मिरवणुका निघतात त्या प्रत्येकाला आपण आव्हान करावं की आपल्या मंडळाचे नाव मध्यवर्तीला द्यावे आणि ह्यांची आंबेडकर जयंतीला वगैरे कशा आपण एक म्हणजे एकत्रच महामंडळाला हे देण्यात येते परवानगी, तशी परवानगी आपल्याला मिळते का हा सुद्धा प्रयत्न करू. कारण काय बरेचसे
ज्या मंडळाकडे मूर्ती नाही आहेत, आपण ह्यावर देखील अहिल्यादेवीची मूर्ती देणार आहे. कैलासवासी शिवाजी पिसे व कैलासवासी सुभाष नरोटे, पृथ्वीराज नरोटे युवा मंचच्या वतीनं गेल्या वर्षी देखील आपण 25 मूर्त्या या ठिकाणी वाटप केलं होतं. मी आज देखील तुम्हाला आवाहन करतो की ज्या मंडळाला मूर्त्या नाही त्या मंडळांनी आमच्याकडे नावं द्यावं. ह्यावेळेस देखील जे जे मंडळ आहेत, मी आत्ताच सांगतो, दादा कैलासवासी आमचे शिवाजी महाराज पिसे व कैलासवासी सुभाष नरोटे आमच्या दोघांकडनं जे मध्यवर्ती मिरवणूक काढणार आहेत, दोघांकडनं त्या मिरवणूक काढताना 15-15 ह्या ठिकाणी तुम्हाला डिक्लेअर करतो. मूर्त्या देखील आम्ही या ठिकाणी गेल्या 2-3 वर्षात वाटतो, ह्याच्या पुढे देखील आम्ही वाटणार आहे.